नमस्कार मंडळी, Kokani Mulaga vlogs YouTube चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मस्तपैकी 9:30 9:45 वाजता स्वागत असा. आता सकाळचे 9:30 वाजले आणि आता आम्ही पपईचं झाड तोडता. तर आता खूपच मोठा झालेला आणि पाठीमागे बघा फुल फुलला केळी, तर बघा. आणि आता आम्ही पपईचं झाड तोडतो, चला बघूया.
व्यवस्थित चढा धरा.
तर हे बघा पपई तोडता, वर चढतं जे का.
तडेसून हलता बो.
शिडी बघा किती उंच, घरातच बनवलेली आहे पप्पानी. हे बघा चढता. पपई डायरेक्ट चढा शकत नाही, कारण तो पपई पूर्ण आतमधनं पोकळा असता, पटकन मोडा शकता म्हणून. हे बघा बघतं धडे उभं राहून बबलोनी.
बांधा ती बस झाला.
तर ते बघा चढले वर एकदम. आता बांधतले रशी, रशी बांधल्यावर मग वडतला आम्ही.
होय होय, तडे वडूक होय त्या बाजून.
बांधू देत, आपली जास्त बडबड नको.
नाही, डेळे नाही काय नाही, काय काढायचा सरळ सुटतो. शाळा बंद अगो.
खालना झाड बघा किती आहे पपई.
ह्यो काय?
तर ह्यो पपई पाडल्यानंतर पूर्ण असं खुला दिसतला मस्त. तर तो बघा आणि एक डेळो फुटलो हा पपई. कसे रवले आहेत बघा वर उभे.
तुम्ही आधी खाली ये बाबा नको.
रशी दुसरी लावची लागत काय इतकी पुरात.
पुरे खेकवई.
ती उचलून ठेव तुरतली.
काय वजनात चाललंय.
तर पेरूच्या झाडाक काय पेरू धराक नाही हा.
बस झाली.
धरलेले पण ते भात कापणीच्या टायमाक झाले, काढला आम्ही. हळू उतरा उतारतो आता.
होय, तो उंच झालो लय ना.
असं मधी कडेक असतो तर काय, ह्यो कडेक झालो एकदम ना.
तडे कडे असतं तर काय नाही होत, याच्या कडे बांधाच्या कडे ना.
शिडी पूर्ण अर्ध्या पपईपर्यंत जाता. उतारले बाबा. तर आता पप्पा तोडतं, मोबाईल दुसऱ्याकडे देते, बहिणीकडे.
शांताबाई सकाळीच कवकवाती. काय या?
तडे ओढूया.
आता
तडे ओढूया.
अर्धा काय?
अरे पोपयाक बाबा जीव नसता म्हणून.
धन्यवाद.
अरे काय खाता आणि तो वास येता त्याच्याकडे.
तो मोडा नेलो तो पोकळ असा गे.
पोकळचा बरी वाटता. अरे पोपयाचं झाडच पोकळ. भात फेकून द्या तडे.
खाली अडकली या. तर मोबाईल बहिणीकडे दिलेला आहे, मी वडूक लागलेला आहे. आणि हे बघा आता तोडतात ते, तोडा मारतात, म्हणजे छोटी छोटी तोडा मारून नंतर भेतळे काढतात त्यांचे. तर हे बघा कुऱ्हाडीन असे तोडा मारली जातात. केदो लांब हा बघा वाढलेलो. आणि हे बघा आतमध्ये बघा पूर्ण असो कापसागत हा. हे बघा कडसून साईडने आणि ह्या त्याचं वरचा एकदम. तर ह्या पूर्ण पोकळ आहे बघा, पूर्ण एकदम. बघा कसलो होल दिसता. तर ती बघा अशी तोडा मारल्यानी.
या बाबले.
आता ह्या पूर्ण लेवल करून घेतलेला, फळा बिळा हातात तोडून.
बैल काहीच नाही.
तर आता त्याचे भेतळे करतले आणि सुकले काय मग जाळून टाकायचे, बाकी त्याचं काय कामच नाही. ते बघा.
यो बघ किती बघ पोकळ बाबले.
पूर्ण आवळतलो सुकलो काय.
बघ ना बघ, भेंड बघू तू कसा.
आतमध्ये कसं दिसता बघा.
हल्ल पातो तुटा बिटाक मग मोडाक तो. म्हणून असल्या वाऱ्याने खडे येऊ जाय.
एक कुऱ्हाड मारली काय लगेच दोन तुकडे होतात. नाही तर मोठा मूळ आजकाल. आता मूळ पूर्ण खणान टाकू काय?
वापेत टाकू काय? हय सुकाचा नाही. ते वापेत टाकू काय पेटी नेऊन बघ तिंजे.
चल तर व्हिडिओ कसं वाटलो कमेंट करून सांगा. आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असे व्हिडिओ रेग्युलर बघू गावतले. चला भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.